फक्त कंबरच बारीक करायची आहे, बाकीची बॉडी काहीच नाहीये. कमरेवरतीच खूप मोठा फॅट जमा झालाय आणि कमरेचा कमरा झालाय, तर तो कमी करण्यासाठी बसल्या बसल्या, जास्त उथल पुथल मला जमत नाहीये, कारण की माझे गुडघे दुखतात, कारण की माझ्या मांड्यांना त्रास होतोय, कारण की माझ्या पोटावरती प्रेशर नकोय मला, माझी फक्त मला कंबरच बारीक करायची आहे. तर छान असे एक्सरसाइज आहेत आजच्या, आपण ह्या बघणार आहोत आणि करणार आहोत. तुमच्या पोटावरती, तुमच्या साईडचा फॅटवरती इतकं चांगलं प्रेशर येतंय आणि तुमचं मस्त फिगर होणार आहे. तुम्ही जर ह्या कंटिन्युअसली एक महिनाभर फॉलो केलं तर रिझल्ट तुम्हाला 2-4 दिवसानंतर लगेच दिसायला चालू होणार आहे. माप घेऊन ठेवायचं. आज सुरुवात केले, आता माझी कंबर किती इंच आहे, 36 आहे का 40 आहे का 42 आहे, ठीक आहे. आणि 7 दिवसाच्या नंतर तुमची कंबर 42 असेल तर तुमची कंबर 40ची होणार आहे. 2 इंच तुमचं 5 दिवसातच कंबर कमी होणार आहे, गॅरंटीने सांगते. कसं आजच्या एक्सरसाइज करायच्या बसल्या बसल्या आहेत बरं का, काहीच असं उथल पुथल तर आहेच नाही, पण याच्यासोबत छान असा डाएट नाही घेते तुम्हाला होतच नाहीये तर फक्त तुम्हाला 7 दिवस साखर बंद करून बघा आणि चपाती भात खाणं कंट्रोल ठेवा. म्हणजे दुपारी खाल्लंय तर संध्याकाळी नका खाऊ, भात पण आणि चपाती पण. ह्या गोष्टी करा, डाएट नाही घेता येते तर, आणि ह्या छान छान एक्सरसाइज करा. 7व्याच दिवशी तुमच्या कमरेवरती तुम्हाला 2 इंच कमी दिसणार आहे तुमचा फॅट, गॅरंटीने सांगते. आज व्हिडिओ बघताय का तुम्ही, अजून 7व्या दिवसांनी मला कमेंट करा. फक्त या गोष्टी फॉलो केल्याच्या नंतरच करा, नाहीतर उगाचच असं नाही होणार की आमचं काहीच झालं नाही. मेहनत केल्यावरती फळ भेटतं, हे गॅरंटीने सांगते. आता काय करायचं आपल्याला, या पोझिशनमध्ये पायाला लांबून द्यायचं. पहिलं सांगितलं उथल पुथल अजिबातच नाहीये. हाताला या पोझिशनमध्ये आणायचं आणि side to side 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. इतकं जरी केल्याने आपल्या कमरेवरती खूप प्रेशर येतं. आता फक्त ह्या एक्सरसाइज कधी करायच्या आपल्याला, जेवण झाल्या झाल्या नाही करायच्या आणि जेवणाच्या अगोदर लगेच नाही करायच्या. 1 तासाचं अंतर दोन्ही वेळेस पाहिजे आपल्याला. जेवणाच्या अगोदर 1 तास किंवा जेवण झाल्यावरती 1 तास, नाहीतर वेळेचं बंधन नाही, केव्हाही करू शकता. आता ब्रिदिंग करत हाताला वरती न्यायचं या पोझिशनमध्ये एकदम कानाला चिपकून आणि side to side 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. फक्त इथे हाताला लूज पडू द्यायचं नाही, ठीक आहे. हात एकदम स्ट्रेट. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आणि रिलॅक्स करायचं. राऊंड मी 20चे दाखवते तुम्हाला, एक एक राऊंड 40चा आणि असे दोन दोन राऊंड कंप्लीट करायचे. आता नेक्स्ट ह्याच पोझिशनमध्ये बसलेलो आहे. 1, हाताला थोडंसं अंतर ठेवायचं, ठीक आहे. 1, आणि जेव्हा आपण ह्या पोझिशनमध्ये जातोय तर आपला वरचा हात कुठे जातोय? सिलिंगकडे, तिकडे नजर न्यायची आपल्याला, म्हणजे आपला बरोबर कमरेवरती म्हणजेच कमरेच्या गोळ्यावरती प्रेशर येते. Just 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax करायचं. आता इथे एक हात असा कमरेवरती आणि एक हात या पोझिशनमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्याच हातावरती प्रेशर देऊन या पोझिशनमध्ये हात काढायचा कमरेवरचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same position करायची दुसऱ्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि same 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. आता इथे या पोझिशनमध्ये सर्कल बनवायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse circle घ्यायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax करायचं. बघितलं असेल, शरीराची हालचाल पण केलेली नाहीये मी. आणि जर तुम्ही व्हिडिओ बघून जर ह्या एक्सरसाइज करत असाल माझ्यासोबत सोबत, तर तुम्हाला स्वतःला जाणीव होणारच आहे की हा यार, बसल्या बसल्या पाय लांबून दिलेत मी इथे. ना गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे, ना पायाचा प्रॉब्लेम आहे, ना पोटाचा, कसलाच प्रॉब्लेम नाही. इथे बसल्या बसल्या मी करू शकते माझी कंबर बारीक. तर तुम्हाला ह्या गोष्टीचं जर जाणीव झाली असेल तर नक्कीच कमेंट करा. तर आता काय करायचंय नेक्स्ट? या पोझिशनमध्ये जायचं वापस. इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि रिलॅक्स. आता लास्टला लास्ट एक्सरसाइज आहे. फक्त काय करायचं आहे आपल्याला? अल्बोजला टच करायचं खाली आणि या पोझिशनमध्ये जायचं आणि इथे 20 काउंट होल्ड. अल्बोजला मुठ्ठी बंद आहे, अल्बोज जमिनीला टच आहे. 1, 2, पाय खेचून ठेवायचे खाली असे. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10. 20 काउंट होल्ड केला. दुसऱ्या साईडला same position. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. इतकं छान, इतकं भारी वाटलंय माझ्या कमरेला, खरंच सांगते, गॅरंटीने सांगते. तुम्ही जर ह्या एक्सरसाइज केल्या तर तुम्हाला नक्कीच गॅरंटीने रिझल्ट भेटणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आहे, तर तुम्ही आरामात करू शकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक पण करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब पण करा. बेल आयकनला क्लिक केलं तर रोजच्या नोटिफिकेशन येतात, म्हणजे वेगवेगळ्या एक्सरसाइज असतात माझ्या व्हिडिओ चॅनलवरती, रोजच्या डाएट असतात, रेसिपीज असतात, तर वेट लॉस जर्नी पण असते माझ्या बॅचेसच्या. तर I hope तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईलच. जर सबस्क्राईब केलं, बेल आयकनला क्लिक केलं तर नोटिफिकेशन आल्यावरती बघायला भेटणार. तर लाईक पण करा आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा, आवश्यकता असेल वजन कमी करण्याची तर. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कंबर बारीक करायची आहे ना, नक्कीच. हे बघा, झाली का नाही कंबर बारीक या पोझिशनमध्ये? 1 2 ही पण करू शकता तुम्ही बरं का. 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि रिलॅक्स.